गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. अकोले मतदारसंघातील नागरिकांच्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी महत्त्वाची आमसभा अकोलेत पार पडली आहे. या आमसभेमध्ये परिसरातील विविध समस्यांवर आमदार लहामटे यांनी चर्चा केली आहे, तर नागरिकांचे अनेक प्रलंबित प्रश्नही मार्गी लावले गेलेत. आमदार किरण लहामटे यांनी स्वतः या सभेला उपस्थित राहून नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि प्रशासकीय अधिकारी वर्गाला जनतेच्या कामांची तातडीनं पूर्तता करण्याचे आदेश दिलेत. आमदार लहामटे यांनी यावेळी प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
तर वन विभागाकडनं आपल्या आदिवासी बांधव पहिल्यापासून वन उपजांवरच आपली उपजीविका भागवत असते.
नागरिकांच्या समस्यांची योग्य दखल न घेतल्याबद्दल त्यांनी अधिकारी वर्गाला चांगलंच खडसावलंय.
बरोबर. फॉरेस्ट फॉरेस्ट हद्दीमध्ये जाऊन तिथं पडलेले जे लाकूड फाट्या.
लोकांचे प्रश्न घेऊन मी तुमच्याकडे वारंवार येतो, तरीही कामात दिरंगाई का, असा थेट सवाल करत त्यांनी अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी केली आहे.
बी एस एफ कृपा करून म्हणजे त्या मुलींचं नाव कुठे येणार नाही किंवा काही येणार नाही.
आमदार लहामटे यांनी सर्व अधिकारी वर्गाला दिवाळीच्या आतमध्ये नागरिकांची सर्व प्रलंबित कामे कोणत्याही परिस्थितीमध्ये मार्गी लावली पाहिजेत असे महत्त्वाचे सक्त आदेश दिलेत.
कृपा करून ते पालक जर तक्रार द्यायला तयार असतील तर आमचं डिपार्टमेंट कारवाई करायला तयार आहे. बरोबर का?
दिवाळीच्या आत जर ही कामं पूर्ण झाली नाही तर मी तुमच्यावर प्रशासकीय नियमानुसार कडक कारवाई करेल, असा स्पष्ट इशारा देखील आमदार किरण लहामटे यांनी दिला.
आणि ऐका, जर त्या अधिकाऱ्याच्या नावानिशी जर तक्रार आली साहेब, तर त्याची चौकशी पूर्ण होते तोपर्यंत तो कोण.
त्यांच्या या भूमिकेमुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय, तर प्रशासकीय वर्ग मात्र चांगलाच घाबरलाय. संकेत आवारी, C news Marathi, Akole. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.